गद्दारांची घराणीशाही मोदींना चालते का असा सवाल विचारत घराणीशाहीवर घरंदाज माणसाने बोललेलं बरं असा टोला ठाकरेंनी लगावलाय घराणीशाहीमुळे देशाचं नुकसान झालंय त्यामुळे देशातील युवकांनी राजकारणात सक्रिय व्हावं असं आवाहन मोदींनी केलं होतं यावर उद्धव ठाकरेंनी मोदींना टोला लगावलाय भारत मदर ऑफ डेमोक्रेसी लोकतंत्र की जननी है लोकतंत्र में युवाओं की भागीदारी जितनी अधिक होगी राष्ट्र का भविष्य उतना ही बेहतर होगा इस भागीदारी के कई तरीके हैं अगर आप सक्रिय राजनीति में आते हैं तो आप परिवारवाद की राजनीति के प्रभाव को उतना ही कम करेंगे आप जानते परिवारवाद की राजनीतीने देश का नुकसान किया है। प्रभु रामचंद्र दशरथ राजाचे पुत्र होते आणि त्यावेळेला सुद्धा त्यांना त्या कौटुंबिक ह्याच्यामध्ये वनवासात जावं लागलं आणि वनवासात जाताना सुद्धा ते सहकुटुंब गेले सहकुटुंब गेले आणि सीता हरण झाल्यानंतर रामायण घडलं आणि महत्वाचा मुद्दा आज मी जिथे चाललेलो आहे तो कल्याण लोकसभा आहे त्याच्यामध्ये गद्दारांची जी घराणेशाही आहे त्याच्याबद्दल प्रधानमंत्री बोललेच नाही ती घराणेशाही चालते का म्हणजे गद्दार असतील ते लोकप्रिय आणि त्यांची घराणेशाही त्यांना प्राणप्रिय तर हा सगळा बोगसपण आहे पण घराणेशाहीबद्दल एखाद्या घरंदाज माणसाने बोललं तर बरं